नमस्कार. आज आपण अल्फाफोल्डबद्दल बोलणार आहोत. हे काय आहे? तर AIच्या मदतीने विज्ञानात जी एक मोठी क्रांती घडतीये त्याबद्दल. चला सुरू करूया हा इंटरेस्टिंग विषय.
जरा विचार करा, प्लास्टिकचा कचरा असो किंवा मोठमोठे आजार, या सगळ्या प्रचंड समस्यांवर एकच अगदी सूक्ष्म असा उपाय असू शकतो का? तर उत्तर आहे हो, कारण शास्त्रज्ञांनी एका 50 वर्ष जुन्या कोड्याचं उत्तर शोधलंय की प्रथिने म्हणजे प्रोटीन्स नक्की तयार कशी होतात आणि याच उत्तराचं नाव आहे अल्फाफोल्ड.
तर हे सगळं सुरू होतं जीवशास्त्रातल्या एका खूप मोठ्या आणि तितक्याच महत्त्वाच्या आव्हानापासून. आव्हान होतं प्रोटीन फोल्डिंगचं.
हे प्रोटीन तयार कसं होतं ते पाहूया. सगळ्यात आधी असते अमिनो ॲसिडची एक साधी सरळ साखळी. मग ती स्वतःलाच एका विशिष्ट पद्धतीने गुंडाळायला लागते. त्यात हेलिक्स आणि शीट्स तयार होतात आणि असं करत करत शेवटी ती एका खास 3D आकारात येऊन स्थिर होते.
आणि गंमत म्हणजे प्रोटीनचा हा जो शेवटचा 3D आकार आहे ना, तोच ठरवतो की ते काय काम करणार. हे म्हणजे अगदी छोट्या छोट्या मशीनसारखं आहे. उदाहरणार्थ, आपल्या मसल्समधले प्रोटीन्स बघा, ते स्वतःचा आकार थोडासा बदलतात आणि आकुंचन पावतात आणि म्हणूनच आपण हालचाल करू शकतो.
पण एका प्रोटीनचा हा नेमका आकार शोधून काढणं हे अजिबात सोपं नव्हतं. विश्वास बसणार नाही, पण शास्त्रज्ञांना यासाठी तब्बल 60 वर्ष लागली.
इथे पाहिलं की लक्षात येईल की हे काम किती हळू चाललं होतं. विचार करा, 1950च्या दशकात यावर काम सुरू झालं आणि तिथून पुढे 60 वर्षात म्हणजे अगदी 2020 सालापर्यंत शास्त्रज्ञ मिळून फक्त 1.5 लाख प्रोटीन्सची रचना समजू शकले होते. म्हणजे विचार करा, किती मोठा आणि वेळखाऊ सगळा प्रकार होता.
तर ही जुनी पद्धत होती तरी काय? तिचं नाव होतं एक्स-रे क्रिस्टलोग्राफी आणि ही पद्धत म्हणजे प्रचंड किचकट, वेळखाऊ आणि खूपच महागडी होती. गंमत बघा, जॉन केंड्र्यू नावाच्या एका ब्रिटिश बायोकेमिस्टला तर एका प्रोटीनची रचना शोधायला तब्बल 12 वर्ष लागली आणि त्यासाठी त्यांना चक्क पेरूमधून वेल माशाचं मांस मागवावं लागलं होतं. खरं तर एका प्रोटीनचा आकार शोधणं हे इतकं मोठं काम होतं की त्यात एखाद्या विद्यार्थ्याची अख्खी PhD संपून जायची.
आणि म्हणूनच शास्त्रज्ञ एका शॉर्टकटच्या शोधात होते. म्हणजे विचार करा, इतके महागडे आणि वेळखाऊ प्रयोग करण्याऐवजी जर थेट कम्प्युटरवरच अमिनो ॲसिडची साखळी टाकली आणि त्यानेच प्रोटीनचा अचूक 3D आकार सांगितला, तर किती वेळ आणि किती पैसा वाचला असता, नाही का?
आणि यातूनच एक भन्नाट कल्पना समोर आली, क्राउड सोर्सिंग. फोल्डेट नावाचा एक व्हिडिओ गेम तयार करण्यात आला आणि त्यात हजारो सामान्य लोकांना, म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या गेमर्सना, प्रोटीनची रचना सोडवायचं आव्हान दिलं गेलं. आणि सगळ्यात मोठी आश्चर्याची गोष्ट काय, तर गेमर्सच्या एका टीमने HIVशी संबंधित एका एन्झाईमची रचना यशस्वीपणे सोडवून दाखवली.
फोल्डिटच्या यशामुळे एक गोष्ट तर स्पष्ट झाली की हे किचकट कोडे सोडवण्यासाठी मानवी बुद्धी आणि सहजज्ञान खूप महत्त्वाचं आहे. आणि मग याच कल्पनेतून प्रेरणा घेऊन या खेळात एंट्री झाली AIची आणि डीप माइंडची आणि इथूनच सगळा खेळ बदलला.
आता फक्त एक आकडा लक्षात ठेवा. 60 वर्षांत जगभरातले हजारो शास्त्रज्ञ आणि त्यांनी मिळून शोधलेले प्रोटीन्स होते फक्त 1.5 लाख. एकीकडे हजारो शास्त्रज्ञ आणि 60 वर्षांची मेहनत आणि दुसरीकडे डीप माइंडमधली फक्त 15 संशोधकांची एक छोटीशी टीम, ज्यांनी तयार केला अल्फाफोल्ड नावाचा एक AI. आणि या छोट्याशा टीमने काय केलं? त्यांनी फक्त काही वर्षांत तब्बल 200 दशलक्ष, म्हणजे 20 कोटी, होय, 20 कोटी प्रोटीन्सच्या रचना शोधून काढल्या. याचा अर्थ काय? तर निसर्गात आपल्याला माहीत असलेल्या जवळजवळ प्रत्येक प्रोटीनची रचना आता आपल्याकडे होती. हा एक अकल्पनीय बदल होता. तर प्रश्न येतो की अल्फाफोल्डने हे केलं तरी कसं? यामागे अटेन्शन नावाची एक AI संकल्पना आहे. ती समजायला खूप सोपी आहे. समजा एक इंग्रजी वाक्य आहे, "The animal didn't cross the street because it was too tired." यात इट म्हणजे कोण? ॲनिमल. हे AI लगेच ओळखतं, बरोबर? अल्फाफोल्ड अगदी हाच लॉजिक वापरतो. तो अमायनो ॲसिडच्या लांबलचक साखळीकडे पाहतो आणि अटेन्शन वापरून ठरवतो की कोणते भाग एकमेकांच्या जवळ येऊन चिकटणार आहेत. अल्फाफोल्डमुळे फक्त अस्तित्वात असलेल्या प्रोटीन्सची रचनाच समजली नाहीये, तर एक नवीनच आणि त्याहूनही मोठा दरवाजा उघडलाय. आता शास्त्रज्ञ पूर्णपणे नवीन प्रोटीन्स डिझाईन करू शकतात, असे प्रोटीन्स जे निसर्गात कधी अस्तित्वातच नव्हते.
म्हणजे आता आपण फक्त अंदाज लावण्याच्या पलीकडे पोचलो आहोत. फरक समजून घ्या. अल्फाफोल्ड काय करतो? तो अस्तित्वात असलेल्या प्रोटीनची रचना ओळखतो. पण आता RF डिफ्युजनसारखे नवीन AI models आले आहेत, जे एखादं विशिष्ट काम करण्यासाठी अगदी स्क्रॅचपासून, शून्यापासून एक नवीन प्रोटीन तयार करू शकतात. हा आहे अंदाज आणि निर्मितीमधला मूलभूत फरक.
आणि याचे जे उपयोग आहेत ते ऐकून थक्क व्हाल. विचार करा, कर्करोगावर आणि ऑटोइम्युन रोगांवर नव्या लसी, सापाच्या विषावर असे अँटीवेनम्स जे मानवी शरीराला सहज मानवतील, पर्यावरणातलं प्लास्टिक नष्ट करणारे एन्झाईम्स किंवा वातावरणातले ग्रीनहाऊस गॅस शोषून घेणारे प्रोटीन्स. हे सगळं आता केवळ कल्पना नाही, तर शक्यतेच्या कक्षेत आलंय. विचार करा की आपलं भविष्य यामुळे किती आणि कसं बदलू शकतं.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, ही क्रांती फक्त बायोलॉजीपुरती मर्यादित नाहीये. हा विज्ञानाच्या संपूर्ण भविष्यासाठीच एक टर्निंग पॉइंट आहे, एक मैलाचा दगड आहे.
हे एक वाक्य बघा, हे खूप महत्वाचं आहे. जेव्हा एखाद्या कामाचा वेग तब्बल 1 लाख पटीने वाढतो, तेव्हा तुम्ही फक्त ते काम लवकर करत नाही, तर तुम्ही काय करता हेच मुळात बदलून जातं. तुम्ही पूर्णपणे वेगळ्याच गोष्टी करायला लागता आणि ज्या गोष्टी आता सोप्या झाल्या आहेत त्यांच्याभोवती तुम्ही तुमचं विज्ञानच नव्याने उभं करता. म्हणूनच अल्फाफोल्ड हे फक्त एक नवीन टूल नाहीये, हा विज्ञानातला एक स्टेप फंक्शन चेंज आहे. म्हणजे काय, तर एक अशी उडी ज्यामुळे सगळंच बदलून जातं. याने आपल्या ज्ञानाच्या झाडाला अशा काही नवीन फांद्या फुटल्या आहेत, ज्याची आपण याआधी कधी कल्पनाही केली नव्हती. खरं तर या जगाला समजून घेण्याची आपली क्षमताच यामुळे मुळापासून बदलली आहे.
एआयमुळे शोधाचे असे नवीन मार्ग उघडत आहेत आणि ही तर फक्त सुरुवात आहे. आता खरा प्रश्न हा नाहीये की आपण काय करू शकतो. खरा प्रश्न हा आहे की ही जी नवीन प्रचंड ताकद आपल्या हाती आली आहे, तिचा वापर करून आपण भविष्यातल्या नेमक्या कोणत्या मोठ्या समस्या सोडवण्यासाठी निवडणार आहोत.